पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताच्या यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी जगद्गुरु दास तुका. जयांचे केले अस्मरण होय सकळे विद्येचे अधिकरण त्याचे वंदू श्रीचरण ते नमस्कारून. आता प्रस्तुत प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग विश्ववंदनीय जगद्गुरु श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा असा अभंग असून या अभंगामधून तुकोबाराय म्हणजे या पृथ्वी तलावर स्वतःसाठी काही मागत नाहीत, परंतु एक साधकाची भूमिका घेऊन त्यांनी जगाच्या कल्याणासाठी एक मागणी करतात. कारण की स्वतःचं कल्याण झालं तर आपण जगाचं कल्याण करू शकतो. कारण अनुभव आले अंगा त्याची जगा देत असे, अनुभव स्वतःला यावं लागतंय, म्हणून स्वतःच्या अनुभवासाठी या अभंगामधून काही थोडक्यामध्ये मागणी केली आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणजे varkari sampraday चे काही वैशिष्ट्ये, चार वैशिष्ट्ये सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य सांगितलेले आहे की देव उघडा म्हणून सांगितलेले आहे, दुसरं सांगितलेले आहे मंत्रसुद्धा उघडा, आणि तिसरं आहे गुरु उघडा, आणि चौथा आहे उपदेशही उघडा, झाकून काही नाही. नेनो ब्रह्ममार्ग चुकले आणि उघडे पंढरपुराशी आले.
आणि भक्त पुंडलिके देखिले आणि उभे केले विटेवरी. म्हणजे का देव कसा आहे म्हणून सांगितलं, उघडा आहे म्हणून सांगितलं. आणि त्याला कोण उभं केलं तर भक्त पुंडलिकानं उभं केलं. का उभं केलं तर आई वडिलांची सेवा करण्यामध्ये व्यस्त होता भक्त पुंडलिकानं. कारण की देवाच्या देव भेटावं म्हणून जपी तपी योगी ध्यानी, योगी यांची ध्यानी ध्याताना तुळशी तो तो आम्हापासी मागे पुढे. कारण की योगी या लोकांना, जपी तपी लोकांना, भमभम करणाऱ्या लोकांना, अरे तीर्थ व्रत जप यज्ञ या करणाऱ्या लोकांना देव भेटला नाही, परंतु देव भेटून सुद्धा देवाची किंमत कळालेली नाही असं नाही. परंतु आई वडिलांच्या सेवेपेक्षा म्हणजे देवाला सुद्धा त्यांना मागे टाकावं असं का? त्याला अभंग आहे ना म्हणलं, कारे पुंड्या मातलासी उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा रे तो धीट मागे भिरकावले वीट.
उभे
म्हणजे वीट सुद्धा मागे भिरकावून दिलं, देवाला उभं केलं त्या ठिकाणी. कारण देव सुद्धा भक्ताच्या आज्ञेमध्ये आहे. ज्याने ज्याने दैसे ध्यावे आणि तैसे व्हावे कृपाळे. ज्याने ज्याने जसं ध्यान करतोय तशा पद्धतीचा देव होत असतोय. असा तो देव कुठं आहे तर विठेवरी आहे. आणि कसा देव आहे म्हणून सांगितलं आपल्याला तर उघडा आहे देव. आणि मंत्र कसा आहे? मंत्र सुद्धा उघडा आहे. उघडा मंत्र जाना रामकृष्ण म्हणा, तुटते यातना गर्भवास. उघडा मंत्र आहे, झापून नाही. कोणी कान मंत्र देणारे गुरु असतील, झापून देखो वेके करती गुरु नाही विचारू ठाऊको. का विचार ठाऊक नाही? गुरु कशाला करायचा आहे आपल्याला? तर कानात मंत्र देण्यासाठी नाही, कारण की मंत्र देणारे खूप आहेत आणि झापून मंत्र नाही, उघडा मंत्र आहे. कारण की बाबाजी बाबाजी चैतन्यानं तुकोबारायांना हाच मंत्र दिलेला होता. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. मग चैतन्य बाबाजीनं तुकोबारायांना रामकृष्ण हरी मंत्र दिला होता. मग तुकोबारायाने ठामपणानं सांगतात, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, याविना असता अनेक साधन वाहतसे आन विठोबाचे. म्हणजे हे नाम कसं तुम्ही जपा म्हणून सांगितलं आणि ह्याच्याशिवाय दुसरं कोणतं साधन नाही म्हणून ठामपणानं सांगितलं. का सांगितलं? तर अनुभव स्वतः घेतले आणि स्वतः घेऊन ते जगाला दिले. आणि आज आपण अनुभव न घेता जर सांगत असलो तर त्याचा त्या ज्ञानाचा काही उपयोग आहे. आणि गुरु उघडे म्हणून सांगितले, उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती आणि पुरविते आरती शिष्याची. या का शिष्याची आरती पुरवत? आरती म्हणजे काय? अर्थ म्हणजे इच्छा. आणि शिष्याची इच्छा काय राहावं? आजकालच्या शिष्याची इच्छा काय राहते? कोणाचं लग्न होण्याकरता माझं लग्न व्हावं, कोणाला मूल होत नसतं मला मूल व्हावं, कोणाला बोर मारायचं तर मला पाणी लागावं, ही इच्छा करायचं नाही शिष्याची. कारण की शिष्याची इच्छा अशी असावं, काय मे उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
ऐसे तुम्ही सांगा करा समाधान चित्त माझे.
कारण की चित्त समाधान करण्यासाठी असं काहीतरी मागणं मागावं आणि दुसरं कोणतंही मागणं मागायचं नाही. कारण की हे हे रती माईक दुःखाची दुःखाला कारणीभूत आहे असं काही मागावं आणि हे असे गुरु करावं. गुरु तो ऐसा चाहिए शिष्य का कुछ ना ले, शिष्य तो ऐसा चाहिए गुरु को सब कुछ दे, गुरु को सब कुछ दे. कबीरदास महाराज सांगतात असे गुरु असे शिष्य पाहिजे. काय द्यायचं आहे आपल्याला? काया वाचा आणि मन हे कोणाला द्यायचं आहे? गुरुला द्यायचं आहे. कारण की जे काय करेल ते अर्पण समर्पण आम्ही कोणी करणार नाही. आपण थोडं काही करायला की आम्ही करायलो म्हणतो, हां कीर्तन करायलो मी, प्रवचन करायलो मी, मृदंग वाजवलो मी, गायन करायलो, हो अब यूट्यूबला आपलं कीर्तन आहे तर हां टाकीज ही टाकीजला आपल्याला आली आहेत. कोण करणार आहे? आपली सत्ता काही नाही, करता करविता तो आहे, आपण फक्त निमित्त मात्र आहोत. पण हे समर्पण आपण गुरुपायी केलं पाहिजे. पण आजकाल गुरुला समर्पण काही करत नाहीत, आले की काहीतरी द्यायचं आणि निघून जायचं, असे नाही गुरु करा, ते गुरु नाही. जाका गुरु बी आंधला चेला खरा निरन, आंधे आंधा ठेल्या ढुनम कुंप पडत. आणि आंधळ्याला आंधळ मिळालं तर काय होते? दोघंही कुपात पडतात. आंधळ्याच्या पाठी लागले आंधळे, घात एक वेळ मागे पुढे, मागे पुढे घात होणार आहे. म्हणून आंधळ्याच्या पाठी लागायचं नाहीये, कारण की तो डोळस असला पाहिजे. सांगायचं तात्पर्य ते डोळस जर नसला आंधळ्याच्या पाठी लागून काय फायदा. म्हणजे उघडे गुरु सांगितले. आता उघडा उपदेश सांगितलेले आहे. उघडा उपदेश तुका म्हणे आहे हित घात, जयाचे उचित तैसे करा. तुकाराम महाराज सांगतात हित आणि घात हे उघडं सांगितलेले आहे तुम्हाला, आणि ज्याला जे उचित असेल ते करा. कारण तुकोबाराने अनेक अभंगामधून आपल्याला उपदेश केलेले आहेत. आता तरी पुढे हाची उपदेश नका करो नाश आयुष्याचा, आयुष्याचा नाश करू नका असं तुकोबाराने सांगितले.
नका आयुष्य
तरी आपण आयुष्याचा नाश करतो का नाही? ऐकतो का? संतांचं बी ऐकत नाही आपण. आणि त्यांनी पाया पडून सांगितले, लागून या पाया विनवतो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. मग बोलतोय का आपण? नाही बोलत. म्हणजे त्यांनी उपदेश केले, पण उपदेश करून हे आपण ऐकत नाही आपण.
मग संतांचा उपदेश काय झाकून आहे का? नाही. हित आणि घात क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. कारण नाशिवंत देह जाणाऱ्या सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान.
आणि हे आयुष्य आपल्याला काय काळानं खात आहे, हे उपदेश आहेत संतांचे, तुकोबारायांचे उपदेश आहेत, पण त्यांचे उपदेश सुद्धा आपण ऐकत नाही. संत सांगितले ऐसे सुख वचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. सुख आहे संतांच्या वचनामध्ये, सुख आहे, परंतु ते सुख आपल्याला नको आहे. आपण ऐहिक सुखाच्या मागे लागलेले आहोत, पारलौकिक सुख आपल्याला नको आहे. मग ऐहिक सुखाच्या मागे लागल्यामुळे ते सुख आपल्याला मिळतच नाही. मग त्या सुखाच्या मागे लागून काही उपयोग आहे का? नाशिवंत सुख आहे ते. म्हणून सगळं उघडं असताना आपण का करत नाही? ज्याचं त्याचं हितघात त्याचं त्यानं करा, कारण की तुझ्या हातामध्ये आहे सगळं काही. सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, सोडून तुझे तो वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. याच्यामध्ये का एकटंच आहे आपल्याला, कारण ह्या पृथ्वी तलावर आल्याच्या नंतर आपल्याला एकटंच यायचं आहे आणि एकटंच जायचं आहे. फक्त इथून घेऊन जायचं आहे आपल्याला काय, फक्त कर्माची शिदोरी घेऊन जायचं आहे. पै शिळा का शिदोरिया दाटणे एक धनंजया, परी जे भाता विसावया मिळजे ते घे पै. इथं काही घेऊन जायचं नाही, लक्षात घ्या. फक्त कर्माची शिदोरी घेऊन जायचं आहे. पण तो संतांनी सांगितले तसं आपल्याला ऐकायचं आहे, वचनाचं पालन करायचं आहे. सप्ते करा, कीर्तन करा, प्रवचन करा, हे कशासाठी? याचं कारण काय की संतांच्या वचनाचं जर पालन केलं तरच खरा. आपणच पालन करणं, आपण वारकरी माळकरी टाळकरी म्हणतोय, आपण आपल्यामध्ये झगडे करून घेतोय. आपण या वर्षी मी अध्यक्ष, पुढच्या वर्षी तो अध्यक्ष, त्या पुढच्या वर्षी दुसराच कोणतरी राहते, आणि हे महाराज नको, अमुक ते महाराज नको. महाराज कोणते काय सांगणार आहेत? गाथ्याला सोडून सांगणार आहेत का? गीतेला सोडून सांगणार आहेत का तुम्हाला? गाथा गीता भागवत जे काही संतांचं सांगणार आहेत तुम्हाला, परंतु आपण त्या महाराजासाठी, ह्या महाराजासाठी, किंवा ह्यानं काहीतरी करत असेल, त्यानं काहीतरी खात असेल, ह्यानं जमा केला असं नाही, आपल्यामध्ये आपणच लावून द्यायले. आता दुसरे तर सगळे बावचले आहेत बरं, कोणी पट्टी द्यायला तयार नाही. आम्ही कलपुरा आमच्या इथे सप्ताह झालं, तेवीस तारखेला काला झाले. तांदळीकर महाराज तुमच्या आमची चार वर्ष झाले भेट नाही. केसराईच्या कीर्तनमध्ये भेटले होते तांदळीकर महाराज. चौथा दिवस शिवरात्रीचा दिवस होता, त्या दिवशी भेटली होती एक दिवस, तेव्हापासून आमची त्यांची आज भेट आहे. योगायोग आहे. खूप सुंदर गायन करतात त्यांनी सुद्धा.
कारण की आता ते महाराष्ट्रभर फिरलेले आहेत, त्यांना तर त्यांना कोण नाव ठेवत आहे. परंतु आपण हे संतांचे वचनं मानत नाही, लक्षात घ्या. संतांच्या वचनामध्ये सुख आहे. या संतांचे वचनं जर पाळत गेल्या तर आपण त्याच्यामध्ये सुख आहे. म्हणून आपल्याला परमार्थ करायचा आहे याच्यामध्ये की आजचा अभंग खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. अभंग कोणता आहे? समचरण दृष्टी विठेवरी साजिरे. आज आपण विठेवर जे सुंदर असं रूप आहे, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी घरकटेवरी ठेवून या, असं ते सुंदर असं असणारं ध्यान आहे. आणि सगुण रूपाचं तो ध्यान आहे. काही साधक सगुणाचं ध्यान करतात आणि काही निर्गुणाचं ध्यान करतात. बरं काय, देवाचे रूप तीन सांगितलेले आहेत. स्वयंरूप आहे, तदेकात्मक रूप आहे आणि आवेश रूप आहे. आता स्वयंरूप म्हणजे जे रूप दुसऱ्या कोणत्याही वस्तूशी आविर्भूत होत नाही असं ते स्वयंरूप आहे. आणि तेच स्वयंरूप कोणाचं असेल तर ह्या पांडुरंगाचं आहे. आणि तदेकात्मक रूप म्हणजे ह्या स्वयंरूपाशी काहीतरी विचित्र असते. म्हणजे कसं मत्स्य कच्छ वराह नरसिंह हे तदेकात्मक रूपामध्ये मोडतात. आणि आणि आवेश रूप म्हणजे काय, कला आणि विशिष्ट ज्ञान याच्याने काहीतरी विशिष्ट असतात. म्हणजे नारद नारद असतील, सनक असतील, सनतकुमार असतील, हे अस हे आहेत ना, हे विशिष्ट रूपामध्ये आवेश रूप म्हणतात. स्वयंरूप, तदेकात्मरूप आणि आवेश रूप हे तीन रूपं झाले. अशा तीन रूपांनी युक्त असतात. पण आपला पांडुरंग कसा आहे तर सम आहे, सम. आणि नामदेवरायाला ही समदृष्टी केव्हा झाली हो? जेव्हा त्यांनी विसोबा खेचरकडे गेले तेव्हा त्यांची समदृष्टी झाली. तोपर्यंत त्यांची विषमदृष्टी होती. कारण मला देव प्रसन्न आहेत, माझ्यासोबत देव जेवतात, मला देव बोलतात, आमच्यासोबत जेवतात, आमच्यासोबत बसतात, आमच्यासोबत खातात, अजून काय पाहिजे. पण ज्या दिवशी गोरोबा काकानं थापटणं मारलं, कच्चा ठरवलं, त्या दिवशी रडत रडत देवाकडं आले. नामया शरण भगवंतासी, भगवंत तो प्रत्यक्ष त्यासी, हरी शिकवी नामयासी, सद्गुरुविन सुखाशी न पाविजे, तेने मानोनिया वचन, रिघाला सद्गुरुशी शरण, पाहावया रूप निर्गुण तया पंढरीनाथाचे. तेने खेचरविसा केला गुरु आणि तेव्हा झाला साक्षात्कार. देवांना शरण गेल्यामुळं देव भवसागरामधून सोडवलं. भव त्यांना सांगितलं तुम्ही खेचर खिसोबा खेचराकडे जावा म्हणून. विसोबा खेचरकडे गेल्याच्या नंतर विसोबा खेचर तर पिंडीवर पाय ठेवून झोपलेला होता. मग समदृष्टी केव्हा झाली ते सांगतोय तुम्हाला. अभंगाला धरूनच आहे कीर्तन. मग पिंडीवरचं पाय काढत असताना त्यांनी म्हटले, माय मी तुम्ही असं का झोपला तो मी तुमच्याकडे गुरु करण्यासाठी नाही, माझा पाय दुसरीकडे ठेव, जिकडं ठेवल तिकडं पिंडच. कहा पगडारो देखे अंधेरा, देखी तो सब वही घेरा, कहाँ पग डारूं देखे अनेरा, देखे तो सब वही ने घेरा, कहाँ पग डारूं देखे अनेरा, देखे तो सब वही ने घेरा.
राम सिया राम.
कुठं पाऊल ठेवलं तिकडं सगळीकडं पिंड खाली नाही, देवच डोक्यावर पाय घेतले होते. मग हे साक्षात्कार आहे, लक्षात घ्या. पिंड त्याच्या पायाखाली निघणं हे असं नाहीये, जिकडं पाहावं तिकडं आपल्याला विठ्ठल दिसला पाहिजे. हे खरं साक्षात्कार आहे. हरीची या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक.
हरी धाई भावे
समदृष्टी सांगतोय, समदृष्टी अभंगातलं सांगतोय बरं, अभंगाच्या बाहेर नाही. जिकडं पाहावं तिकडं आपल्याला हरी दिसला पाहिजे. आणि ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सांगतात, मग ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला खणदाट हरी दिसे. हरी दिसतोय म्हणून सांगतात. बरेच जण म्हणतात देव दिसतोय काय, साठ साठ वर्ष लोखंडाचे चंदे खाले त्याला देव दिसल नाही, ह्याला देव दिसते. येडा कुठलं की, पागल कुठलं की, अरे जाऊ दे रे. दुसरा माणूस म्हणते अरे जाऊ दे, त्याला डोकं नाही म्हणतात. देव दिसते म्हणून सांगतात ना. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव. दिसते ना, मग उगं म्हटले काय, हरी पाहिला रे हरी पाहिला रे,
हरी सोनिया अमृताचा गणू, हरी सोनिया हरी सोनिया अमृताचा गणू, हरी सोनिया
आज सोनिया
अमृताचा घनू आजे सोनियाचा
आज सोनिया अमृताचा
हरी
पाहिला रे.
आज सोनिया अमृताचा गणू, हरी आज सोनिया अमृताचा गणू आज सोनिया.